तर जय श्रीराम माझ्या मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे आपल्या इंटरेस्टिंग अशा ब्लॉगिंग चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आम्ही फलटणकर 007. आणि मित्रांनो, आज आमच्या शाळेमध्ये 10वी फचा आज स्नेह संमेलन मेळावा होता. तर मित्रांनो, ज्या मुलांचं आणि ज्या ज्या मुलींचं आज लग्न होऊन ते ते आपापल्या जीवनामध्ये सुखी आहेत, ते सर्व तिथं उपस्थित होते. ते पाहून मला इतकं भरून आल्यासारखं झालं की काय सांगू. नंतर ज्यांनी त्यांनी आपापली मतं मांडली. तिथून आम्ही ट्रिपसाठी एका ठिकाणी गेलो. एका ठिकाणी गेल्यानंतर ना तिथं आम्ही रेस्टॉरंट, सॉरी, फार्म हाऊस आम्ही घेतलं. फार्म हाऊस घेतल्यानंतर ना त्याच्यामध्ये जो काय व्ह्यू होता तो पाहून मला इतकं छान वाटलं की काय सांगू. तिथून पुढं आम्ही रात्री नाईटला मस्त फायर लावून बसलो होतो. एकामेकाबरोबर गप्पा छप्पा मारल्या, मस्त वाटलं. आणि तिथून पुढं गप्पा शप्पा झाल्यानंतर आम्ही झोपी गेलो आणि दुसऱ्या दिवशी उठून नंतर आम्ही सकाळी बागेमध्ये फिरण्यासाठी गेलो. बागेमध्ये फिरल्यानंतर ती बाग इतकी सुंदर होती. शेजारी मोठे मोठे डोंगर, झाडी, अजून लोन, छान छान वेगळ्या वेगळ्या प्रकारची शोची झाडं, ते पाहून मला इतकं छान वाटलं. आणि आमचा कार्यक्रम उरकून आम्ही तिथून दुपारी 4 वाजता आमच्या घरी म्हणजेच फलटणकडं रवाना झालो.